आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. Khanapur तालुक्यात होणार जल्लोष. दुष्काळी भागाला वरदान म्हणून लाभलेले खानापूर आटपाडी विसापूर सर्कल मतदारसंघातील विद्यमान माजी आमदार, गोरगरिबांचे कैवारी, खानापूर तालुक्याचा बुलंद आवाज माननीय माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव भाऊ हनुमंतराव पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सद्गुरू कॉन्स्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅक्टर श्री विक्रांत बाळकृष्ण बागल यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. खानापूर तालुक्यात होणार जल्लोष. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील तसेच खानापूर तालुक्यातील येणाऱ्या गावांमध्ये अनेक उपक्रम राबविण्यात येत असून याचा उद्देश एकच की दुष्काळी भागातील खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातील वरदान म्हणून लाभलेले विद्यमान माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव भाऊ हनुमंतराव पाटील यांचा येत्या 15 जुलै रोजी वाढदिवस असल्याकारणाने मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा जल्लोष निर्माण झाला असून या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 13/7/2024 रोजी लोकनेते हनुमंतराव पाटील आदर्श विद्यालयामध्ये आज रक्तदान शिबिर राबविण्यात आले असून या रक्तदान शिबिरास परिसरातील नागरिकांमधून उदंड प्रतिसाद मिळाला. STAR ONE NEWS vartman.
नमस्कार, मी अभिजित दुष्यंत राजे शिर्के, श्रीरामनगर, विटा. मी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करण्यासाठी आलो आहे आणि माझे रक्त कुणातरी गरजू माणसाला मिळावे हीच अपेक्षा.
ब्लड सेंटर सांगली तर्फे बोलत आहे. मी या बँकेचा रक्तसंक्रमण अधिकारी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी विट्यातल्या नागरिकांच्यासाठी रक्तदानाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी माननीय लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या याच्या संदर्भात आपण इथं उपलब्ध झालेलं आहे आणि सर्व लोकांनी इथं जास्तीत जास्त रक्तदान करून आम्हाला सहकार्य करावं अशी मी आमच्या सर्व सर्व रक्तदान केंद्रातर्फे आदर्श ब्लड सेंटर, MSI blood centre आणि अक्षय रक्त केंद्र या तिन्ही रक्त केंद्रांतर्फे आपणाला विनंती करतो.
आज या ठिकाणी आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्व पदाधिकारी, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊंचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात करायचा हा चंग बांधून कार्यकर्ते कामाला लागलेत. तालुक्यातल्या प्रत्येक गावात, विटा शहरातल्या प्रत्येक वार्डात, त्याचबरोबर आपला या खानापूर मतदारसंघातील प्रत्येक गावागावामध्ये भाऊंच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम करण्यात येणार आहेत. प्रत्येक गावामध्ये त्या त्या ठिकाणचे कार्यकर्ते सकाळी एकत्र जमून काही ठिकाणी झाडं लावण्याचा कार्यक्रम होणार आहे, काही ठिकाणी खाऊ वाटप होणार आहे. त्याचबरोबर आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक प्रशांत कांबळे यांच्या वार्डामध्ये आज काही कार्यक्रम चालू आहेत. भाऊन बामणी या ठिकाणी देखील आजच्या दिवशी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त काही कार्यक्रमांचं आयोजन झालेलं आहे. बांबार्डे, त्याचबरोबर बांबार्डे व इतर गावं अशा बऱ्याच कार्यक्रमांचं आजपासूनच सगळीकडे आयोजन सुरू झालं आहे. भाऊंना ह्या वाढदिवसाच्या आम्हा सर्व कार्यकर्ते तसेच विटेकर नागरिक, खानापूर मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमातून आम्हाला फक्त एकच दाखवून द्यायचं आहे की आमच्या पार्टीचा या खानापूर मतदारसंघाला आमदार हा 100% होणार म्हणजे होणारच. आणि त्यानिमित्त आम्ही दादा व भाऊंना भरभरून या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आम्ही जमलोय. दादांची वाटचाल 100% आणि 100% आमदार म्हणूनच होणार हे या निमित्त सांगू इच्छितो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.